नवरात्र उत्सव सुरू आहे. चराचरामध्ये नवचैतन्य निर्माण करणाऱ्या या काळामध्ये देवीच्या विविध रूपांची आराधना केली जाते. दुष्टांचा संहार आणि सज्जनांचे रक्षण करणाऱ्या आदिशक्तीला वंदन करूया. मुंढव्यातील एकदिल मित्र मंडळाची देवी हे जागरूक देवस्थान आहे. पाचव्या माळेला देवीचा जागर मंडळाच्या महिलांच्या हस्ते तसेच जोडप्यांच्या हस्ते देवीची महाआरती करण्यात आली. यावेळी शारदीय नवरात्र महोत्सवाचा आनंद उत्साह पाहावयास मिळाला. आलेल्या सर्व महिलांनी एकमेकींना नवरात्रीच्या शुभेच्छा दिल्या. या नवरात्री देवीची आरती म्हणण्याचा मान बाळासाहेब कुंभार व त्यांच्या सहकाऱ्यांना मिळाला आहे.
आदिमाया हो तूच माय देऊ पाय चरणी राहो माथा, तूच छाया मोह माया सांगितो ही गाथा. हो माझ्या आईचा मूळ माईचा जगदंबेचा आदिमायेचा, तूच रेणुका सप्तशृंगी तुळजा भवानी ग. सती तुझे रूप तुझे तेज जैशी वीज यावी, जन्म सारा तुझ्या दारा तुझी ओवी गावी. तूच माऊली ग देशी सावली ग, हा केला धावली आम्हा पावली ग, आम्हा पावली ग. तूच रेणुका सप्तशृंगी तुळजा भवानी ग, अंबाबाईचा उदो अंबाबाई आदिमाया माझ्या आईचा मूळ माईचा जगदंबेचा आदिमायेचा रेणुका देवीचा सप्तशृंगीचा तुळजाईचा अंबाबाईचा. उदे ग अंबे उदे ग अंबे उदे ग अंबे हो उदे ग अंबे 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 उदे ग अंबे.